हाय सगळ्यांना. तर बघा, मी ना रात्रीपासून व्हिडिओ घेतला होता, पण विषय असा झाला की मी निम्मा व्हिडिओ एडिटिंग केला आहे. रात्री घेतलेला, सकाळी घेतलेला. ताई होत्या, मी होते, त्या सगळेजण होते घरातले. आणि सकाळपासून तर कामच होतं. इथं आल्या एडिटिंग केला थोडा, शूटिंग लावायचं आहे त्यातनं पण थोडा केला. हा फॅन आल्यात भेटा, तिथे काहीतरी काम करतात ह्यांनी त्यांचं. मग तेवढ्या वेळात माझा वेळ मोकळा होता, तेवढ्या टायमामध्ये एडिटिंग केला 4-5 मिनटाचा. आणि दुर्गाने मोबाईल घेतला, लागली रडायला, कारण की भाऊजींना व्हिडिओ बनायचा होता, शॉर्ट व्हिडिओ, म्हणून दुर्गाला गप करण्यासाठी घेतली. ते काय गप बसाना, मोबाईलला गप बसली, मोबाईल मागत होती. जोपर्यंत देत नव्हते तोपर्यंत रडत होते. मोबाईल दिला की गप बसली. बघा, माझा व्हिडिओ एडिटिंग करायचं राहिलं, सगळंच राहिलं. आत्ता पण द्यायला, अजूनसुद्धा मोबाईल द्यायला. मग मी तो व्हिडिओ तसंच मागं ठेवला, म्हणलं चला संध्याकाळी टाकावं. आणि एकतर सकाळपासून माझ्या हातामध्ये मोबाईल नाही, सकाळपासून मी कामातच होते बघा. आणि कणकणी भरल्याने झाले, काय झाले काय माहिती, रात्री झोपायला उशीर झाला. इथं चिकनची भाजी, भाकरी, भात हे सगळं केलं होतं. आणि जेवण करायला 11-12 वाजले बघा. आणि झोपायला घरी जाऊन 1 वाजले. ताई, मी, भाऊ, राधू आम्ही सगळे परत तिकडल्या घरी गेलतो 12 वाजता. ह्यांनी पुढं गेलतं, ह्यांना लय त्रास व्हायला लागला होता, म्हणून अर्धा तास पुढंच गेलते बघा. आम्ही मागणं गेलो. आधी माणसांना जेवायला घातलं आणि परत आम्ही ताई, आत्या, पूजा आम्ही सगळेजण जेवलो होतो. मग झोपायला झाला उशीर. सकाळी राधूच्या डब्याला मी पोहे दिलं. राधू, आवाज कमी कर मोबाईलचा, उठ नीट बस. आता थोडा हिचा अभ्यास घेतला. आज शनिवार, 11 वाजता शाळा सुटते. मग आल्यानंतर तिने मला एक धडा वाचून दाखवला आणि भारी म्हणते, वाचून दाखवते. एका दिवशी तुम्हाला मी तिचा व्हिडिओ घेऊन दाखवते बघा. लय भारी वाचते, अजिबात कुठं गुतत नाही काय ना. उठून बस ना. आणि तिकडे तर ताई आणि त्यांचा मुलगा कोण आहे ते पण तिथं बसल्यात, ह्यांनी पण आहेत. पूजा, आत्या, ताई जेवण करतात. तू काय करते? तुझं लक्ष कुठे आहे ग? उठ वाटाय काय झालं नाही उठाय. शेवटी दुर्गा मोबाईल द्यायना म्हणून मी ह्यांचा व्हिडिओ घेतला आणि ह्यांच्या व्हिडिओमध्ये, सॉरी, मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवाय घेतला. मला लय अवघड आहे. कुठल्या तरी कामाला मुलं गप करायची म्हणले ना तर मोबाईलशिवाय गप होत नाही असं होतं. इकडं बसलं ह्यांनी काम करत बसलं तर ताई आले. म्हणलं त्यांना आवडतंय का नाही, पण त्यांना आवडतात, पण कॅमेरा पुढं आवडतंय का ना माहित नाही, म्हणून आपले तिकडं बोलत होते. तर आल्यापासून ह्यांच्यापाशीच बोलत बसले होते मी. या ह्या रात्री पण आल्या होत्या, जेवण करतात.
नको आहे.
नका घेऊ.
होय अहो, ध्यानात नाही. तुम्ही रात्री पण म्हणला होता आम्हाला आवडत नाही, नुसतं भेटायला आलं.
तेच म्हणलं.
तर ताई आल्यात बघा, ते त्यांचं काहीतरी करतात मोबाईलवरती. आल्यापासून गप्पा मारत होते इथं आणि ह्यांच्या संग बोलून झाल्या तिथंच मी राधाचा अभ्यास घेत होते, म्हणजे धडा वाचून दाखवत होते मला. आणि हे कसे इथं मोबाईल बघत बसल्यात बघितलं का?
हा, माहिती किती ब्लॉग चांगला आहे. हा, कारण की सोपं नाव आहे, मराठी नाव आहे आणि तुम्ही दोघीच सुद्धा शिकवलं.
हिला तर काय करावं ह्या पोरीला, कसा माझा मोबाईल घेऊन बसली.
कृष्णा.
लय अवघड आहे. कृष्णा कोण आलाय बघ की तुला भेटायला.
भेटायला आली ती, तुझी फॅन आहे ती.
तू हाय मोबाईल मध्ये दंग, बघ की जरा उठ की, मोबाईल बंद कर की, उठ की.
सगळेच फॅन आहे तुझे.
हा
कशाचा फोटो काढ ना मेरा.
उठ की.
काढणे काय ना.
आले पूजा. ताईंना म्हणलं होतं जेवण करायचं ना, म्हणलं भूक नाही, बघू म्हणलं परत, नकोच म्हणत होत्या. म्हणलं बघू परत, भूक लागलं जेवण.
ओ मसर.
व्हिडिओ असून टाकताय ना, बघू संध्याकाळी टाकते आता ते व्हिडिओ. आणि इथं भाऊ बसल्या तर तू काय करते भाऊंच्या हातावर कोण असतं?
आणि तेवढ्या मेहंदी काढते.
मेहंदी काढते. अयो पिवडी मेहंदी काढते मामाच्या हातावर, स्केच पेनने काढते.
काढ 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 काढ.
कसला भारी कोण आहे म्हणा, हाय? कसला भारी कोण आहे, मेहंदी किती छान छान रंगते.
तेवढ्या काढ की. हा, काढा चित्र, काढा चित्र, मेहंदी काढा, मेहंदी काढा.
हा काढ, फुल काढते. हं?
अयो अयो.
बया डबले गे डबले गे, बरं नाही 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 नाही, काढ काढ, नाही काय करत नाही तुझ्या वाटत जात, काढ.
जवळ काय मस्त लयच भारी काढते मेहंदी.
आणि कसं दिसतंय शूटिंगमध्ये पण असंच होऊन दिसतंय, काळा काळा तरी निम्मा गेलाय ते क्रीम लावून लावून, अजून निम्मा आहे.
कृष्णा काय बोला नाही.
कधी जायचं भाऊ हे, कधी जायचं हे डाग?
हा, आता शूटिंग झालं जायचं ना, आता होतंय थोड्या वेळ शूटिंग एक तास.
अहो ती नाही, ती तोंडाचा डाग कधी जायचा गालाचा?
मग हा ते
तुम्हाला नाही म्हणलं कधी जायचा, तुम्हाला बरोबर म्हणणार नाही जावा म्हणून.
हा बरोबर आहे, नाही नाही ती विचारते का ती.
अहो मी त्यांना काय म्हणलं, ह्या तोंडाचा म्हणजे गालाचा डाग कधी जायचा? भाऊला ऐकायला त्यांनाच म्हणते कधी जायचं, भाऊ म्हणते शूटिंग झाल्यावर जायचं की थोड्या वेळाने.
नाही मी बघते.
म्हणजे भाऊ ना पिहूकडे बघत होता, त्यांच्या पिहूच्याच नादात होता, हातावरती अशी मेहंदी काढल्यासारखं डिझाईन काढते.
नाही, क्रीम आहे ना तुझ्याकडे लावायची?
हा लावते की अहो, पण थोडं थोडं राहिले फिक्क फिक्क अजून, काय माहित कधी जातंय.
क्रीम आहे का लावायची? लावायचं जाईल 8-5 दिवसात. हम्म.
ह्याने सगळं बेकार बेकार होतंय.
मोबाईल नाही त्याला
आणि तोंडाला पण काय झालंय माझ्या काय माहित, नुसतं फोड फोड आल्या तर काय लावलं नाही, काय लावत पण नाही.
तू बोला ना. हा.
जा की बाबा, जा जा, फोटो काढायला जा, फोटो काढायला जाय.
इथं असं घामोळ आल्यासारखं झालं आणि इथं दोन फुटकुळ्या आल्या,
पिऊ.
चला पटकन, आपल्याला जायचंय.
ए पिऊ.
लय बेकार दिसतंय, बेकार बेकार.
पिऊ.
कुठं बाहेर जाता येणार,
फोटो काढायला, फोटो
ये ना.
कुठं काय व्हायना.
काढायला जा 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 जा.
व्हिडिओ तरी एवढं काय दिसत नाही.
ये ना. पिऊला घे ना.
नाही नाही.
चल बाबा, फोटो काढायला चला, इथं थांबा दादा.
इथं या तिथे थांबा, इथं तिथं बघ, तिथं बघ.
तुमच्यासाठी आणि तुमच्या शेजारी राहायला आले माहितीये का? इथे थांबले.
अयो, कपडे ठेवून आले तसेच, मला कपडे धुवायचे तर मला लय त्रास होत होता मागाशी बोलताना पण. काय म्हणलं राहू दे संध्याकाळी कपडे धु. आणि ह्यांनी लय घाई केली, ये चल चल. ह्यांनी आता मागाशी पुढं आलते, मग आलो आम्ही. मसाले दूध केलं होतं, ताईला भाऊला दिलं प्यायला तिकडं घरी, आणि येताना शंभूला पण आणलं. मी पण नाही घेतलं, पोरांनी पण नाही घेतलं, ताईंना भाऊलाच करून दिलं. मला मळमळल्यासारखंच होतंय दुधाने, पावडर पण नाही घेतली. आल्या आल्या राणीने मला घरी नेलं, तिच्याकडे पण जाऊन आले.
ते नाही, ते तुझी
बघा कशा फोड्या दिसतात हाय का, उन्हात दिसतात बघा घरात. काय झालंय काय माहिती, लय बेकार दिसतं काय न लावता.
करा मेहंदी. बघ पिवळ्याने कशी मेहंदी काढली बघितलं का?
तर लय वेळ झालं बघा, बाहेर बाहेर गेलत, आता मगाशी आल्या तर बाह्यासाठी राहिलं होतं शूटिंग घ्यायचं,
प्रियंका काय फोटो काढायला?
आले तर मगाशी भैया पण आल्या, जेवण करत होतं. आता शूटिंग लावायचं, लाईट हे नेलात बाहेर, आणि त्यांचं पण काम झालं असेल, काय करतात ते. जवळजवळ एक तास झाला आम्ही असंच बसलोय. आता संध्याकाळचं गेल्यानंतर कपडे धुवायचे. आणि रात्री बघा ताईंनी डोक्याला तेल लावलं होतं, मालिश करून दिली होती, अशी डोक्याचे लय भारी वाटलं, लय डोकं दुखत होतं. म्हणजे मी नकोच म्हणलं होतं, पण ताई ऐकानाच, बघू म्हणलं संध्याकाळी झोपायच्या टायमाला. मी होतं भाजी करत होते त्या टायमाला, म्हणलं कर कर. आली
मी काय म्हणते या, मी आता दिंडीत जाणार आहे आम्ही दोघ जण.
काय
काय वाटतंय तुला?
बया, कालच्यापासून मी तीच ऐकते, जरा
अहो मला पण वाटतं यावा तुमच्या
हा?
नवीन काय तर
संग, मला
या अगं तुम्हाला येण्यासाठी मी विचारते या.
बोला की. होय व, ह्यांचा एवढा एकच ठेपा,
हा?
काय
तुम्हाला यायचंय का?
मी दिंडीत जाणार आहे.
मला तर यायचं, पण पोरगी कुठं सोडल,
हा, घेऊन जाऊ की आपण.
का हो?
सुखाचं आहे का?
मी विचारलं मी येऊ का, मला का हो म्हणला, जावा तुझ्या लेकीचं लग्न होईन तेव्हा तू ये.
ए.
त्यांना लगेच चल म्हणताय, असं का हो अन्याय?
बर तुझ्या दोघींना मी असं घेऊन चलते, इकडं दुर्गा आणि इकडं पिवड्या.
नाही, तुम्ही अन्याय केला, मला नाही बोलायचं तुम्हाला.
हा
जावा.
अयो काय खरं नाही लागली भांडायला. अयो अन्यायच केला म्हणायला लागली.
आता आता काय माझं माझ्या पोरीचं लग्न झालं, पोरग मोठं झालंय, कळी झालंय, चांगलं हित आहे, मामापाशी काय टेन्शन नाही. त्याच्यामुळे मी पायवारीला चालली दिंडीत.
भारी उलट देवाचं दर्शन होतंय, पहिल्यांदाच चाललाय.
हा आणि हा आणि आता मी जाणार आहे म्हणजे नाही का जिंतीमधून, तर जिंतीमधून जाणार आहे दिंडी कोणचे मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवून सांगेन.
मला पण लय इच्छा आहे पंढरपूरला यायची, कोकळच मध्ये
मी
ए, शेपूट कर पटपट.
पण
कुठं कुठं थांबते, कुठं कुठं नाही ते तुम्ही त्या गावचे असाल तर नक्कीच आपली भेट होईल. त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत राहील, नक्की तुम्ही बघत राहा.
ए चला उठा, शूटिंग करायची आता.
झालं झालं, चला बाय बाय, उरकतो.
झालं. Bye bye bye. अहो ह्या तोंडाचं काय करू, काय झालं असं तोंडाला बघा ना हो, कसं
बरोबर.
कोड्या आली कशाने काय माहिती.
दिसतंय. अहो फोड्या नाही घामोळ्यासारखं आलं, हे फोड हाय एक इथं, पण बाकीच्या घामोळ्यासारखं झालंय, दुखत नाही सलत नाही काय नाही. होय भाऊ, पण झालंय काय नाही ते कळाना.
अगं आज कमी, आज कमी आलंय तरी.
तिकडं नदीला गेलत का तवापासून झालंय.
हा, ते मग काल काल जास्त होत.
काल लय घाण घाण दिसत होतं, काल लय दिसत होतं ते, एका एकात कमी दिसतं आणि एका एकात जास्त दिसतं,
हा काल लय होत, आज लय कमी
होत असेल.
लय होतं.
आलंय या.
रात्री उठलो असं.
ताई दिंडीत चालल्यात, घरी काय काम नाही, राहणार काय नाही, घरी कोणी परत पाठीमागं नाही का थांबायलाही कोणी नाही म्हणून चालल्यात, नाही तर असं तरी कशाला जातात.
त्याच्यामुळंच. पण माझ्या गोल्याची आणि त्या जिमीचीच काळजी लागली, ती काय खाते ना तिकडे राहिल्यावरती 2 दिवस राहिलं तर काय नाही, पण आता 8-9 दिवस तिकडे जायचंय ना, त्याच्यामुळे
आणायचं असतं की माझ्यापाशी मी लई भारी सांभाळले असते.
विचार करायचा नसतो जायचं माझ्या दिंडीत कुठल्या गोष्टीचा.
मी सांगितलं ह्यांना बरं का, विचार करायचा नसतो, माझं म्हणायचं नसतं माझं ही राहिलं आणि माझं ती राहिलं.
8 दिवस, एक दिवस नाही, 2 दिवस नाही.
जर वरनं बोलवणं आलं आपल्याला तर आपण नाही नाही थांबा माझं ही राहिले माझं ती राहिले म्हणणार
चला माझा हात लय थरथर काप.
चल, कुठलं पुस्तक वाचलंय सकाळी?
आहे का?
कुठलं पुस्तक?
कुठली रील बिल बघितली काय एखादी? चल.
रील नाही बघितली, एकच मिनिटात आले, एकच मिनिटात झालं.
कुठलं बघितलं? चला.
मला वाटलं आता एक मंडप ठोकून माईक द्यावा लागतोय हाता हिच्या.
ती करते ते हा सगळं बघते.